नमस्कार, कसे आहात सगळे? चला, सगळा स्वयंपाक तयार झालेला आहे. मस्तपैकी कांदा, लिंबू, इकडे सुकी फ्राय, इथं घेतलेल्या आहेत भाकरी आणि इथं आहे बिर्याणी आणि इकडं केलेला आहे मस्तपैकी रस्सा. वा, क्या दिखता है. लाईट लाईट लावत आहे. सगळं आत्ता एवढ्यात झालं आहे स्वयंपाक आणि चला जेवण वाढायचं चाललेलं आहे. बिर्याणी बघू शकता. वाव, मस्त. बिर्याणी, इकडं सुकी फ्राय, वा, चिकन सुक्का आणि इकडं मस्तपैकी रस्सा. हा, कशी काय भाजीवाली. आणि इथं हे असं असं आहे आज मस्तपैकी बेत. चला या सगळे जेवायला.